नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता दोन हजार पंचवीसचा खरीप हंगाम चालू आहे आणि या खरीप हंगामासाठी pik pahani करण्यासाठी आपल्याला सरकारने, महाराष्ट्र शासनाने एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे. गेल्या तीन वर्षापासून आपण दोन हजार एकवीस पासून e pik pahani हे ॲप्लिकेशन वापरतो आणि ह्या वर्षीची खरीपाची जी मुदत आहे ती एक ऑगस्ट पासून आपल्याला चौदा सप्टेंबरच्या रात्री बारा वाजेपर्यंत दिलेली आहे. तर ह्या ॲप्लिकेशन मधनं बऱ्याचशा शेतकऱ्यांना ई pik pahani करताना भरपूर अडचणी येत आहे की कंटिन्युअसली आपण जर लोकेशन ऑन केलं आणि फोटो वगैरे इमेजेस अपलोड केल्या तर ते अपलोड होत नाही. कंटिन्युअसली स्पिनर फिरत आहे, कंटिन्युअसली म्हणजे ॲप्लिकेशन हँग होत आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या गावाची नावही येत नाही. अगर गावाचं नाव जरी आलं तरी त्यांच्या गट नंबरचा नंबर येत नाही. सर्वे नंबर जरी टाकला तरी ते सर्च होत नाही. नाव टाकलं, आडनाव टाकलं, मधलं नाव टाकलं तरीही होत नाही. तर ह्या अशा ज्या अडचणी येत्या ना मित्रांनो, तर ह्या सर्व फक्त ॲप्लिकेशनच्या चुका आहे. आणि आपण म्हणतो की कमी इंटरनेट वगैरे, तर ह्याही गोष्टी त्याला एक कारण आहे. परंतु ह्या ॲप्लिकेशनमध्ये नाईन्टी पर्सेंट म्हणजे नव्वद टक्के त्रुटी आहेत. या ॲप्लिकेशनचा जेव्हा मी अभ्यास केला त्यावेळेस रिव्हर्स इंजिनिअरिंग करून बघितलं तर हे अतिशय जुन्या तंत्रज्ञान वापरून हे ॲप्लिकेशन बनवलं मित्रांनो. आणि या ॲप्लिकेशनचा जो डाटा सेव्ह होतो ना, ज्यावेळेस आपण आपल्या पिकाच्या फोटो वगैरे टाकतो पिकाचे, त्यावेळेस हे जो डाटा ज्या जिथे स्टोअर होतो, जिथे हा डाटा ठेवला जातो, तो डाटाबेसही अतिशय जुन्या तंत्रज्ञानात वापरलेला आहे आणि त्याला ऑप्टिमायझेशन केलेलं नाहीये. म्हणजे ते जेणेकरून आपण ज्यावेळेस आपलं गाव जर टाकलं, तिथे आपलं गाव जर सिलेक्ट केलं, त्यानंतर आपला गट नंबर सिलेक्ट केला, त्यावेळेस आपला डाटा ज्यावेळेस आपल्याला दिसतो त्यावेळेस जे क्वेरी वापरली जाते त्याला टेक्निकल भाषेत क्वेरी म्हणतात, ती क्वेरी देखील अतिशय स्लो काम करते, म्हणजे जुन्या तंत्रज्ञानाचं आहे. आणि ज्यावेळेस हे ॲप्लिकेशन दोन हजार एकवीस मध्ये बनवलं ना मित्रांनो, त्यावेळेस याची टेस्टिंगही प्रॉपर केलेली नाहीये. आता मी एक सांगतो तुम्हाला की आज तागायत भारतात म्हणजे सॉरी महाराष्ट्रामध्ये आपल्या शेतकऱ्यांची संख्या सात बारा आधारित शेतकरी आहेत आपले दोन कोटी. तर एक सांगा मित्रांनो, दोन कोटी युजर ज्यावेळेस ह्या ॲप्लिकेशनला जातील त्यावेळेस ह्या ॲप्लिकेशनची लायकी नाहीये की ते दोन कोटी युजर सांभाळू शकतं. लाखो रुपये खर्च करून हे ॲप्लिकेशन बनवलं, लाखो कोट्याची बिलं काढले या ॲप्लिकेशनच्या नावाखाली, होस्टिंग दिला दिलं, होस्टिंग कुठे केलं असेल, अतिशय साधारण सर्व्हरवरती केलेलं आहे मित्रांनो. ज्यावेळेस आपण ॲमेझॉनवरती जातो, ॲमेझॉनला जर आपण युजर बघितले ना तर पन्नास करोडपेक्षा जास्त युजर आहे, बरोबर ना. आणि ह्या जर ॲप्लिकेशनला ई पीक पाहणीला तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन बघा, आज आजही बघितलं, लाईव्ह जरी बघितलं ना तुम्ही मित्रांनो, तर फक्त किती पन्नास लाख ते चोपन्न लाख एवढेच युजर आज आहे. म्हणजे चोपन्न लाख ते पन्नास लाख एवढ्याच युजरने आज डाउनलोड केलेलं आहे हे ॲप्लिकेशन. त्यामध्येही बऱ्याचशा त्यामध्येही चाळीस टक्के लोकांनाच फक्त तो डाटा भरता आला, फक्त ई pik pahani करता आली. म्हणजे काय उपयोग याचा या ॲप्लिकेशनचा? जर सरकार एवढं खर्च करतं या ॲप्लिकेशनवरती, जर कोटीनं बिलं निघतात, त्याचा मेंटेनन्सही असतो मित्रांनो. ज्यावेळेस एखादं ॲप्लिकेशन बनवलं ते सांभाळण्यासाठी ज्यावेळेस काही त्याच्यावर त्रुटी आल्या त्यावरती काम करतं, त्यावेळेस कोटीनं बिलं निघतात, त्यावेळेस लाखोनी खर्च त्या ऍप्लिकेशनच्या मेंटेनन्सला दिला जातो आणि ते ऍप्लिकेशन जर कामच करत नाहीये तर त्या ऍप्लिकेशनचा उपयोग नाही, काही नाही. त्या ऍप्लिकेशनमध्ये क्लाउड सर्व्हिसेस असतात अमेझॉनच्या, त्याचाही वापर केलेला नाही, त्यामुळे ते ऍप्लिकेशन अतिशय स्लो चालतंय. परिणामी शेतकऱ्यांचे हाल होते. एकीकडे तुम्ही सांगता की बाबा डिजिटल इंडियाकडे जा, त्याचे कोटी रुपयाचे बिलं काढताय, हे करता ते करता, आणि इकडे जर बघितलं तर शेतकऱ्याला काय होतंय की त्याचे हाल होत आहे, त्याला ते ऍप्लिकेशन वापरता येत नाही. ते ऍप्लिकेशन सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम शेतकरी शेतात गरके मारतो, उन्हाताना जातो, हिंडतो फिरतो चिखलात, इकडं जिकडं जिथं रेंज भेटते का झाडाखाली जा, घरावर जा, इकडं जा तिकडं जा, चारी कोपरे हिंडून तो पाहतोय का बाबा रेंज भेटते का कुठं कुठं काय भेटतंय, मी बघतो, मी डाटा टाकतो, मी फोटो घेतो, चार चार फूट तिकडं सरक, तीन मीटर इकडं सरक, वीस मीटर तिकडं सरक, हे लॉंगिट्यूड लॅटिट्यूड देखील हे शेतकरी करत आहे. शेतकऱ्यांची गैरावस्था होती. तर मित्रांनो, ज्यावेळेस दोन कोटी युजर जे आहे आपले ते ह्या ऍप्लिकेशनला जर सांभाळता येत नव्हते तर त्यावेळेस यांनी हे ऍप्लिकेशन, आता अमेझॉनचं बघा तुम्ही, अमेझॉनचं आपण ऍप्लिकेशन ज्यावेळेस आपण ऑनलाईन घ्यायला जातो, काही खरेदी करायला वगैरे जातो, त्यावेळेस ते ऍप्लिकेशन काय हँग होत नाही, तिथेही आपण लोकेशन ऑन करतो, तिथे लॉंगिट्यूड लॅटिट्यूड करंट लोकेशन आपण सिलेक्ट करण्याचा एक ऑप्शन आहे, तेही होतो. मिशोवरती जातो मी, बरोबर ना, फ्लिपकार्टवरती जा, नेटफ्लिक्सवरती जा. तर हे जे ऍप्लिकेशन मी आता बोललो अमेझॉन, फ्लिपकार्ट, नेटफ्लिक्स, हे सगळे कुठं होस्ट आहे माहितीये का? तर हे सगळे ठेवलेले आहे एका सर्व्हरला, A W S A W जे सर्व्हर आहे ना तिथे हे ऍप्लिकेशन ठेवलेले आहे. तिथं ठेवण्यासाठी जास्त खर्च लागतो, पण आपलं हे ऍप्लिकेशन कुठे आहे तर हे साधारण सर्व्हरवरती, त्यामुळे हे ऍप्लिकेशन इतकं काही छानसं परफॉर्म करत नाही. आणि मित्रांनो, ज्यावेळेस दोन हजार चोवीस मध्ये मागच्या वर्षाचा मी डेटा सांगतो, तर मागच्या वर्षी फक्त एक कोटी शेतकऱ्यांनी ई pik pahani ऍप्लिकेशनद्वारे ई pik pahani केली. तर बघा आता टोटल शेतकऱ्यांचा आकडाही तुमच्या समोर आहे आणि मागच्या वर्षी वापरलं हे ऍप्लिकेशन वापरून डाटा भरलेला शेतकऱ्यांचा आकडा आहे, म्हणजे किती शेतकरी हे ऍप्लिकेशन चालत नाही म्हणून वंचित आहे याचा तुम्हाला अंदाज आला असेल मित्रांनो. तर आता दोन हजार चोवीसचा मी एक सिनारिओ सांगतो मित्रांनो तुम्हाला की दोन हजार चोवीस मध्ये एक ऑगस्टला खरीपाची, म्हणजे जे आत्ताचं सीझन चालू आहे, खरीपाची pik pahani चालू केली होती दोन हजार चोवीसच्या एक ऑगस्टला. तर त्याची त्यावेळेस मुदत दिली होती त्यांनी पंधरा सप्टेंबर, बरोबर, पंधरा सप्टेंबर पासून वाढवून त्यांनी किती केली, तेवीस सप्टेंबर, बरोबर, तेवीस सप्टेंबरला क्लोज केलं दोन हजार चोवीसचं खरीप हंगाम. आणि यावेळेस बघा एक ऑगस्टला चालू केलं, दिली तारीख म्हणजे पंधरा सप्टेंबर धरा तुम्ही, एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दिली, तर वाढून वाढून किती दिवस वाढवतील ते तुम्हाला अंदाज आला असेल, पंधरा सप्टेंबरचं फार तर फार तीस सप्टेंबर करतील. तर तीस सप्टेंबर जरी केलं तरी आता मी सांगतो एक ऑगस्टला ज्यावेळेस हे ऍप्लिकेशन त्यांनी अलाउड केलं, दोन ऑगस्टला किंवा एक ऑगस्टला हे बरेचसे रिव्ह्यू बघा तुम्ही त्या ऍप्लिकेशनच्या रिव्ह्यू मध्ये जरी गेले ना, एक ऑगस्ट रिव्ह्यू, दोन ऑगस्ट रिव्ह्यू, ते तारखा वाईज पोरांनी कमेंट केलेलं आहे शेतकऱ्याच्या पोरांनी की बाबा हे ऍप्लिकेशन चालत नाही, फ्रस्ट्रेटेड आहे. अतिशय सुशिक्षित लोकांनी देखील कमेंट केलं आहे तिथे की बाबा हे ऍप्लिकेशन वर्स्ट आहे, चालत नाही, काही नाही, ते एकदम म्हणजे जुन्या टेक्नॉलॉजीचं बनवलंय, परफॉर्मन्स नाही, ऑप्टिमायझेशन नाही.
तर मित्रांनो, ही झाली दोन हजार चोवीस ची आकडेवारी, ज्यामध्ये एक कोटीपेक्षा जास्त शेतकरी हे ई pik pahani करण्यापासून वंचित राहिले. कारण काय की हे ऍप्लिकेशन तुमचं. आता दोन हजार पंचवीसचं सांगतो मी तुम्हाला. दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला मुदत दिली आहे एक ऑगस्ट पासून ते चौदा सप्टेंबर पर्यंत, बरोबर. तर चौदा सप्टेंबर पर्यंत म्हणजे आज आहे आपलं सत्तावीस ऑगस्ट. तर सत्तावीस ऑगस्ट पर्यंत जर तुम्ही प्ले स्टोअरला पाहिलं तर पन्नास लाखापेक्षा जास्त लोकांनी, म्हणजे एक पंचावन्न लाख आसपास धरा, तर त्यामध्ये एवढे लोकांनी डाउनलोड केलेले आहे ऍप्लिकेशन. त्यामध्ये पन्नासच टक्के लोकांचं डाटा फिल होतोय, पन्नासच टक्के लोक ही pik pahani करू शकता असे रिपोर्ट्स आहे. त्यामध्ये रिव्ह्यूज देखील तसेच आहे. तर हे जर बघितलं तर समजा तुम्ही उदाहरणार्थ धरा की चाळीस लाख लोकांनी आजपर्यंत ई pik pahani केली असेल, तर कुठं आपला टोटल महाराष्ट्रातील शेतकरी असल्याचा आकडा आणि कुठं ई pik pahani करू शकलेले लोक त्यांचा आकडा. तर ह्यामध्ये जर वाढून वाढून जरी मुदत दिली ना चौदा सप्टेंबरची तीस सप्टेंबर पर्यंत जरी केली तरी हे ऍप्लिकेशन ते तिथपर्यंत त्याचे जे डिफेक्ट्स आहे, त्याचा जो त्रुटी आहे, त्याच्यामधला जो त्याचा जो प्रॉब्लेम आहे हा सॉल्व्ह होईल का नाही ही शंका आहे. आणि मित्रांनो, जर आपल्याला जर ह्या ऍप्लिकेशन मधून जर आपल्याला डाटा फिल नाही करता आला, आपल्याला ई pik pahani करता नाही आली, तर आपल्याकडे एक पर्याय आहे मित्रांनो. आपण डायरेक्ट आपल्या गावाच्या तलाट्याकडे जा, तलाट्याला दाखवा की बाबा हे बघ, मी दोन तीन चार वेळा दिवसातनं प्रयत्न करतोय आणि चार वेळेस प्रयत्न करून देखील मला हा डाटा फिल करता येत नाहीये, ऍप्लिकेशन सपोर्ट करत नाहीये आणि मी ही pik pahani करू शकत नाही, हे त्याला सांगा. त्याला घेऊन या आपल्या बांधापर्यंत, तलाट्याला सांगा की हे बघ, हे माझं पीक, याचा तू पीक पारा लाव आणि pik pahani करून घे. पीक पेऱ्याचं ते ओसी घ्या, त्याच्याकडनं रिसिप्ट घ्या, त्याचा सही घ्या, त्याच्या तलाट्याची सही घ्या, त्याचा शिक्का घ्या आणि त्याला म्हणा ही नोंद तू लावून घे. तलाट्याला हे करून देणं बंधनकारक आहे मित्रांनो. तलाठी तुम्हाला या म्हणजे करून देण्यापासून रोखू शकत नाही, त्याला हे करावंच लागेल. कारण की हे बघा, ऍप्लिकेशनही त्यांचं जे, तलाठीही त्यांचंच आहे. जर हे जर आपल्याला ऍप्लिकेशन मधून जर शक्य नाहीये तर आपल्याकडे दुसरा एकच पर्याय आहे, तलाट्याकडे जाणं, त्याला सांगणं, त्याला आपलं पीक आणून दाखवून देणं, त्याच्याकडनं ओसी घेणं, त्याच्याकडनं रिसिप्ट घेणं आणि ती जपून ठेवणं, त्याचं झेरॉक्स करून त्याच्यावरती सही शिक्का करून आपण ते जपून ठेवू शकता मित्रांनो. एकीकडे सांगता की डिजिटल इंडिया आहे असं तसं, आणि काही आपल्या महाराष्ट्रामध्येच गडचिरोली सारखा भाग आहे जिथे आजपर्यंत अहो लाईटच नाहीये, लाईटही पोहोचू शकली नाही, काय नाही. तेथील शेतकरी काय करतील हो, हे pik pahani ते वापरतील, ते भरू शकतील. अहो इथं सुशिक्षित शेतकऱ्याला देखील दिवसातनं चार वेळा शेतामध्ये गरके मारावं लागतं, या झाडाखाली जाय तिथं रेंज भेटन का, इथं भेटन का, तिथं भेटन का, एवढं करून देखील शेवटी समजतं की हे ऍप्लिकेशन मध्येच त्रुटी आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. Thanks for watching.